भारतीय संस्कृतीमध्ये भक्ती हा आत्मा आणि परमात्म्याला जोडणारा सेतू मानला जातो. भक्ती म्हणजे ईश्वरावरील निस्सीम प्रेम, श्रद्धा आणि समर्पण. भगवद्गीतेमध्ये आणि संत साहित्यामध्ये भक्तीचे विविध प्रकार वर्णन केले गेले आहेत. यासाठी नऊ प्रकारांची नवविधा भक्ती संकल्पना विशेष महत्त्वाची मानली जाते. भक्ती हा आत्मा आणि ईश्वर यांच्यातील नात्याचा सर्वोच्च प्रकार आहे. यामध्ये श्रद्धा, प्रेम आणि समर्पण यांचा समावेश होतो. संत तुलसीदास, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत मीराबाई यांनी भक्तीला आत्मज्ञान व मोक्षप्राप्तीचा मार्ग मानले आहे. ईश्वराला साकार स्वरूपात पूजणे म्हणजे सगुण भक्ती. देवाचे मूर्त स्वरूप म्हणजेच राम, कृष्ण, शिव, विठ्ठल यांचे ध्यान, भजन किंवा पूजापाठ यामध्ये केले जाते. संत रामदास, तुकाराम आणि तुलसीदास यांची रचना सगुण भक्तीच्या प्रचारासाठी आहे. निर्गुण भक्ती म्हणजे निर्गुण, निराकार परमेश्वराची भक्ती. यामध्ये ईश्वराला कोणतेही रूप, मूर्ती किंवा विशेष मानले जात नाही. संत कबीर, संत नामदेव आणि गुरु नानक यांनी निर्गुण भक्तीवर भर दिला. भक्तीचे नऊ प्रकार आहेत. यालाच नवविधा भक्ती असेही म्हणतात. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भक्तीचे नऊ प्रकार सांगितले आहेत. श्रवण म्हणजेच ईश्वराचे नाव, कथा, गुण आणि महात्म्य ऐकणे. उदाहरणार्थ, भक्त प्रल्हादाने नारायणाची कथा ऐकून भक्ती साधली. कीर्तन म्हणजे ईश्वराचे गुण, महिमा आणि नावाचे कीर्तन किंवा भजन गाणे. संत तुकाराम आणि मीराबाई यांच्या कीर्तन परंपरा प्रसिद्ध आहेत. स्मरण म्हणजे ईश्वराच्या स्वरूपाचे किंवा नामाचे सतत स्मरण करणे. संत एकनाथ यांनी स्मरणातून ईश्वर प्राप्तीचे महत्त्व सांगितले आहे. पादसेवन म्हणजे ईश्वराच्या चरणांची पूजा किंवा सेवा करणे. उदाहरणार्थ, लक्ष्मणाने श्रीरामांच्या चरणांची सेवा केली. अर्चन म्हणजे मूर्ती, यंत्र किंवा कोणत्याही साकार रूपाची पूजा करणे. विविध हिंदू मंदिरांमध्ये अर्चन प्रक्रियेला महत्त्व आहे. वंदन म्हणजे नम्रतेने ईश्वराला प्रणाम करणे आणि त्याची स्तुती करणे. संत तुलसीदास यांनी वंदनेतून भक्ती व्यक्त केली. दास्य म्हणजे ईश्वराचा सेवक म्हणून त्याला समर्पित होणे. उदाहरणार्थ, हनुमानाने श्रीरामाला आपले स्वामी मानले. सख्य म्हणजे ईश्वराशी मित्रत्वाचे नाते ठेवणे. उदाहरणार्थ, अर्जुन आणि श्रीकृष्ण यांचे सख्य नाते होय.
आत्मनिवेदन म्हणजे स्वतःचे सर्वस्व ईश्वराला अर्पण करणे. उदाहरणार्थ, भक्त मीराबाई यांनी ईश्वराला स्वतःला अर्पण केले. या भक्तीच्या तीन अवस्था आहेत. साधक अवस्थेमध्ये भक्तीत नवीन असलेल्या व्यक्तीची सुरुवातीची अवस्था असते. यामध्ये ईश्वराबद्दल श्रद्धा आणि शिकण्याची जिज्ञासा असते. सिद्ध अवस्था साधनेच्या माध्यमातून आत्मज्ञान आणि भक्तीत प्रगती झालेली अवस्था. संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर यांनी ही अवस्था प्राप्त होती. सिद्धी अवस्था म्हणजे अंतिम अवस्था, जिथे भक्त आणि भगवान यांच्यामधील भेद संपतो. यालाच मोक्षप्राप्ती म्हणतात. भक्तीमुळे आत्मिक समाधान व ईश्वराशी जवळीक होते. भक्ती परंपरा समाजातील विविध गटांना जोडते. संत साहित्य आणि भक्ती परंपरेमुळे भारतीय संस्कृती समृद्ध झाली आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून भगवद्गीतेचे ज्ञान सर्वसामान्यांसाठी सोपे केले. संत तुकारामांनी अभंग रचना आणि कीर्तनाच्या माध्यमातून विठ्ठल भक्तीचा प्रचार केला. संत कबीरांनी निर्गुण भक्तीचे समर्थक होते. त्यांचे दोहे अद्वितीय आहेत. मीराबाईंनी कृष्ण भक्तीतून आत्मसमर्पणाचा आदर्श प्रस्तुत केला.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.